Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
ठराव करा समाधान
हा, हा, कसं करा होय.
नाही, नाही, एक मिनिट, एक एक. तुम्ही आमदार म्हणून तुम्ही बोला, ठेकेदार म्हणून नाही.
हो, एक एक मिनिट माळी साहेब, हो माळी साहेब,
तुम्हाला टेंडर दिलं जातं. जर त्या कॉन्ट्रॅक्टरच्या पात्रता असेल तर तुम्हाला टेंडर दिलं जातं, तुमची बीड चेक करून दिलं जातं. तुम्ही ठेकेदार म्हणून बोलू नका, आमदार म्हणून बोला इथं.
एक मिनिट, आपण
हो तात्या, ठेकेदार म्हणून नाही, ऐका, ठेकेदार ठेकेदार म्हणून नाही, नाही नाही, हसू नका तुम्ही, ठेकेदार म्हणून बोलत नाही, पण दोन्ही बाजू जर नाही बघितल्या, तुम्हीच मागा सांगितलं.
एक मिनिट.
एक एक मिनिट, ओ भाऊ, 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 ओ भाऊ, एक मिनिट, एक, एक मिनिट भाऊ, एक मिनिट.
मामासाहेब, एका कॉन्ट्रॅक्टरला सात सात दहा दहा पंधरा पंधरा काम आहे. एका एक माझा माझा मामा वाक्य पूर्ण उद्या. एक कॉन्ट्रॅक्टर आहे, त्या कॉन्ट्रॅक्टरला पंधरा वीस पंचवीस पंचवीस काम आहे. कशामुळे एकालाच एवढी काम एकाच तुम्ही कुणाला घ्यायचं?
ओ मामा, आता तात्या तात्याने जे म्हणले,
उत्तर द्या, उत्तर द्या.
अहो जरा एक मिनिट बघू त्यांचं त्यांना बोलू द्या.
मामा तात्याजी बोलले आता कॉन्ट्रॅक्टर म्हणून बोलायचं आहे.
मामा मध्यंतरी
तात्या, तुम्ही मागच्या वर्षी प्रश्न, आताच तुम्ही सांगितलं, मागच्या वर्षी प्रश्न मांडला आणि त्याचं उत्तर या वर्षी तुम्हाला मिळणार आहे. जर दोन्ही बाजू तुम्ही नाही बघितल्या तर तुम्हाला आयुष्यभर उत्तर सापडणार नाही. नुसतं एका बाजूनं जर शासनाचं बघितलं किंवा नुसत्या ठेकेदाराचं जर बघितलं तर एक बाजू बघितलं तर उत्तर सापडणार नाही.
अहो माझी विनंती अशी आहे मामा,
दोन्ही बाजू बघा, ते सक्षमता जरी असेल.
आणि.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.